आहे. भाजपनं बऱ्यापैकी आघाडी घेतलेली आहे. 27 वर्षानंतर दिल्लीत भाजप सरकार बनवणार का, या प्रश्नाचं उत्तर अवघ्या काही तासातच मिळणार आहे. आणि आपला 12 वर्षानंतर जे अपेक्षित यश होतं ते मिळू शकणार आहे का? अर्थात काँग्रेसनं अजिबात भ्रमनिरास केलेलं नाही आहे. जे काँग्रेसबद्दल प्रेडिक्शन अभय सर वर्तवण्यात आलं होतं ते जवळपास त्यांनी त्यावर आपली पकड कायम ठेवलेली असं म्हणता येईल. पण एकूणच दिल्लीचा प्रचार जर बघितला तर सुरुवातीच्या काळात असं वाटत होतं की भाजप बऱ्यापैकी आपच्या मागे त्यांच्या मुद्द्यावर जाईल, पण शेवटच्या टप्प्यात जर बघितलं तर भाजपनं आपल्या मुद्द्यांवर आपला आणलेला आहे. आपचा जो कोर वोटर होता, दलित असेल, मुस्लिम असेल किंवा महिला आणि प्रामुख्यानं मध्यमवर्गीय, या मध्यमवर्गीयाला खुश करण्याचा प्रयत्न भाजपनं केला. त्यात मग अर्थसंकल्प असेल, त्यातल्या आयकराच्या ज्या तरतुदी आहेत त्या असतील किंवा 8वा वेतन आयोग असेल आणि आत्ता अगदी रेपो रेट असेल, मध्यमवर्गांना खुश करण्याचा भाजपनं योग्यरित्या प्रयत्न केला. एक चांगली नेपथ्य रचना भाजपनं बीजेपी दिल्ली विधानसभेसाठी केली आहे.
नाही, निश्चितपणे भाजपा म्हणजे मध्यमवर्गीय असेल, त्यातल्या त्यात कनिष्ठ मध्यमवर्गीय जो असतो तो भाजपाचा कोर वोटर राहिलेला आहे आणि त्याला नेहमीच त्याच्यावर फोकस राहिलेला आहे. दिल्लीमध्ये दिल्ली आणि नवी दिल्ली हा जो फरक आहे ना, तो फरक त्यांना अंतर ते काढता येत नव्हतं मागच्या दोन्ही निवडणुकीमध्ये. कारण मतांची जर टक्केवारी आपण बघितली तर लोकसभा आणि विधानसभेच्या मतांच्या टक्केवारीमध्ये भाजपाच्या जवळपास 15%चा 18% फरक पडायचा. कारण विधानसभेला केजरीवाल आणि लोकसभेला भाजप, हे गणित जे होतं ते गणित समीकरण दिल्लीकर बदलायला तयार नव्हते. ते बदलण्यासाठी भाजपाने यावेळेस सगळी आपली शक्ती पणाला लावली. म्हणजे ज्याचा मगाशी आम्ही उल्लेख केला की मॅन टू मॅन मार्किंग ज्याला म्हणतात हॉकीमध्ये, त्या पद्धतीने प्रत्येक नेत्यांच्या मागे दोन माणसं, कार्यकर्त्यांपर्यंत त्यांचं ते होतं. जाहीरनामे बघितले तर दोन्ही पक्षांचे जाहीरनामे साधारणतः सारखेच होते आणि घोषणा एकीकडे मोदी की गॅरंटी होती, दुसरीकडे केजरीवाल की गॅरंटी, याच घोषणा होत्या. तर साधारणतः म्हणजे मला वाटतं की प्रचाराचा प्लॅटफॉर्म जो होता तो एकच होता. यात फक्त एक दिल्लीच्या मतदारांमध्ये एक यावेळेस जाणवत होतं की नायब राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्या वादामध्ये दिल्ली किती वर्ष भोगणार आहे फळ, कारण हे सहा संघर्ष पुढेही चालू ठेवायचा की आपता एका पक्षाचं ज्याला डबल इंजिन सरकार सारखं म्हणतात त्या रस्त्याकडे जायचं.
अगदी अगदी या या मुद्द्यावर येऊया, पण एक ब्रेकिंग न्यूज येते. कलांनुसार 27 वर्षानंतर दिल्लीत भाजपचं कमबॅक होण्याची शक्यता. अर्थात हे सुरुवातीचे कल आहेत, अजूनही पूर्ण निकाल लागलेला नाहीये, पण भाजप 49 जागांवर पुढे आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी भाजपचे नेते श्याम जाजू, मी तुमच्याकडे येतो. अभय सर, तुमचा मुद्दा अर्धवट राहिला मला कल्पना आहे, मात्र श्याम जाजू त्यांच्याकडनंही प्रतिक्रिया घेणं गरजेचं आहे, कारण 27 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भाजप दिल्लीत पुन्हा पुनरागमन करते. श्याम जाजूजी.
हे खरं आहे की 27 वर्षानंतर भारतीय जनता पार्टी दिल्लीच्या सरकारमध्ये येऊ इच्छिते आहे, येते आहे. पण हेही खरं आहे की दिल्ली की जनताने कधी भारतीय जनता पार्टीला नाकारलेलं नाही. आजपर्यंतचे वोटिंग पर्सेंटेज आपण जर पाहाल तर दरवेळा भारतीय जनता पार्टीचं समर्थन दिल्लीच्या जनतेने केलेलं आहे. आता सवाल राहिला जागा सीटांपुरता, तर आज 98 नंतर 93 to 98 हे भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं. त्यानंतर राज्यामध्ये आम्ही सरकारात आलो नव्हतो, पण लोकसभांच्या निवडणुका असू दे, मग MCDची निवडणूक असू दे, सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आपलं वोट बँक कधी कमी केलेलं नव्हतं. विरोधी मतांची बेरीज वजाबाकी जसं होऊन सीटांचं गणित ठरायचं, पण भारतीय जनता पार्टीचा दिल्ली हा पूर्वीपासून गड राहिलेला आहे, तो याही निवडणुकीने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने फार नवीन काही होतंय असा विषय नाहीये. सातीच्या साती सीटा तिन्ही निवडणुकांमध्ये आम्ही 14, 19 आणि 24 लोकसभेच्या सगळ्या सीटा आम्ही जिंकल्या. गेली 15 वर्ष MCD मध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य होतं, त्यामुळे आणि मागच्याही वेळा हारलो तरी सीटा कमी असतील, 8च सीट आल्या होत्या, परंतु वोटिंग पर्सेंटेज मध्ये आम्ही कुठेही कमी नव्हतो, उलट वोटिंग पर्सेंटेज आमचं वाढलं होतं. त्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो की दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचं फार पूर्वीपासून समर्थन राहिलेलं आहे. या निवडणुकीने आणखीन त्याच्यावर शिक्कामोर्तब केलंय. आता जसे आकडे दिसत आहेत, ही म्हणजे अपेक्षेपेक्षाही जास्त यश दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळतंय. ही मोदींच्यावर लोकांचा असणारा भरोसा आणि भारतीय जनता पार्टीची राष्ट्रवादाची ताकद या दोन्ही गोष्टींचा हा परिणाम आहे की लोकांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास व्यक्त केलेला आहे.
अगदी तुमचा मुद्दा लक्षात आला की भारतीय जनता पार्टीचे प्रयत्न यापूर्वीही कमी पडत नव्हते, पण आप त्यांच्यापेक्षा थोडीशी उजवी ठरत होती. आप यावेळेला नेमकं मागे का पडली याविषयी आपण जाणून घेणार आहोत. पण आता सध्या माझ्याबरोबर निवेदिता खांडेकर ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्याकडनं एक जाणून घेणार आहे की दोन चेहऱ्यांभोवती ही निवडणूक लढवली गेली होती. एक म्हणजे अरविंद केजरीवाल आपचे आणि दुसरं म्हणजे नरेंद्र मोदी भाजपचे, जे प्रत्येक निवडणुकीत भाजपचा चेहरा असतात. यावेळेला दिल्लीकरांनी, म्हणजे आतापर्यंत ट्रेंड असा होता की लोकसभेत भाजप आणि विधानसभेत आप, पण यावेळेला मात्र दिल्लीकरांनी जवळपास भाजपला बहुमत देण्याचं ठरवलेलं दिसतंय. सुरुवातीचे कल निवेदिताजी तरी तसेच दिसत आहेत. काय कारणं तुम्हाला वाटतायत?
कल म्हणण्याचं कारण तुमचं बरोबर आहे की कल आता आपल्याला भाजपकडनंच दिसतंय आणि आताच देशपांडे सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्याला हिंदीमध्ये एडी चोटी का जोर लगाना म्हणतात, भाजपनी पूर्णपणे तो जोर लावलेला आहे. कल दिसण्यामागे त्या फेवरमध्ये वातावरण बनण्यामागचं एक जरूर कारण असू शकतं की ज्या प्रकारची अँटी इन्कम्बन्सीचा थोडाफार का होईना असर आहे, ज्या प्रकारच्या केसेस विरोधात झालेल्या आहेत, त्याचा त्या मध्यमवर्गीय त्यांच्या वोटर बेसमधनं जे निम्न मध्यमवर्गीय किंवा अगदी EWS category आहे ते लोक तर अजूनही केजरीवाल सोबत आहेत, पण एक जो थोडा वरचा मध्यमवर्गीय भाग जरा मोठ्या प्रमाणात काही जर आपकडे गेलेला होता आधी, त्या लोकांची निराशा झालेली आहे. त्यांना स्पेशली लिकर स्कॅम नंतर तर फारच भ्रमनिरास झाल्यासारखं वातावरण इथे रस्त्यावरच्या चर्चांमधनं लक्षात यायचं. बस स्टॉपवर लोक उभे आहेत त्याच्याविषयी चर्चा व्हायची, लोक आपल्या ऑफिसेसमधनं ज्याला वॉटर कूलर कन्व्हर्सेशन म्हणतात तिथे पण ही चर्चा व्हायची. कारण कुठेतरी तो मध्यमवर्गीय मोठ्या प्रमाणात 2013 मध्ये आपच्या सोबत जोडला गेला होता, कारण त्यांना तेव्हाच्या ज्या कन्व्हेन्शनल पार्टीज होत्या त्यांच्या राजकारणाचा उबग आलेला होता आणि आपनी 2013 मध्ये एक नवी काहीतरी आपण गोष्ट आणतो आहे असं भासवून कन्व्हिन्स करून आपण हा भ्रष्टाचार समूळ निपटून टाकू, हा जो एक मोठा उभा केला होता डोलारा, त्याला हा तडा दिला गेल्यासारखा होता की प्रत्यक्ष केजरीवालच जर अटकेत आत गेले, त्यांच्याच विरोधात त्यांचा डेप्युटी चीफ मिनिस्टर सिसोदिया सुद्धा यांना पण अटक झाली.
उभं आला होता.
हे जे होतं त्या मोठ्या वर्गाला त्रासदायक ठरलेलं होतं. त्यामुळे असं होऊ शकतं की हे सगळं ऍड होत गेलं आणि मग त्यांची ती बाकीच्या ज्या गोष्टी होत्या, यमुनाचं म्हणू नका, कुठलं ट्रान्सपोर्टचं म्हणू नका, कुठलं एअर पोल्युशनचं म्हणू नका, हे सगळे हळूहळू हळूहळू कसं कुठल्याही गोष्टींकरता इतरांना ब्लेम करणं हे दिसत गेलं, ऍड होत गेलं आणि मग ती हवा त्यांच्या विरुद्ध बनत गेली, असं एक चित्र आहे.
अगदी त्याच्यामुळे भाजपला हा फायदा होतोय का? माझ्या